मार्ग खडतर संघर्षाचा, मार्ग खडतर संघर्षाचा, परिश्रमातून उन्नतीचा. अडचणीत असताना त्या अडचणींपासून दूर पळणं म्हणजे अजून मोठ्या अडचणीत जाण्यासारखं असतं. धनु राशीच्या जातकांनी मागील काही वर्ष साडेसातीचा सातत्याने त्रास सहन केलेला आहे. अडचणीचा, संघर्षाचा सामना करून तुम्ही वाटचाल करीत आहात. मात्र आता ही वाट संघर्षातून प्रगतीकडे जाणारी आहे. शनिदेव आता तुमच्या तृतीय स्थानात असल्यामुळे येथून पुढे ते तुम्हाला अनेक गोष्टीत सहकार्य करणार आहेत, ज्याद्वारे ते तुमच्या व्यक्तिमत्वात सकारात्मकता आणणार आहेत. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ऑगस्ट 2023 महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण धनु राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती अत्यंत महत्त्वाची ठरते. धनु राशीचे स्वामी गुरु महाराज त्रिकोण स्थानात म्हणजे पंचम स्थानात विराजमान आहेत, जी अत्यंत शुभदायक स्थिती म्हणता येईल. मात्र तिथेच राहू ग्रह देखील विराजमान आहे. गुरु आणि राहू यांच्यातील शत्रुत्व बघता तुमचा संघर्ष अजून संपलेला नाही असं आपण म्हणू शकतो. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी शनिदेवांची स्थिती अत्यंत महत्त्वाची ठरते. ते तुमच्या तृतीय स्थानात विराजमान आहे, ज्यामुळे धनेश धनाच्या धनात ही स्थिती निर्माण झालेली आहे, जी अत्यंत शुभ मानली जाते. धनेशाच्या या स्थितीमुळे धनप्राप्तीचे अनेक योग निर्माण होतात. जुन्या वास्तीतून, जुन्या शेअर्समधून, पारंपरिक प्रॉपर्टीतून, एखाद्या घेतलेल्या प्लॉटमधून धनलाभाचे अनेक योग तुमच्यासाठी निर्माण होत आहेत. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे तृतीयेश देखील आहेत. त्यामुळे तुम्ही सतत परिश्रम करीत असता. विशिष्ट ध्येय ठेवून तुम्ही परिश्रम करता आणि त्याच पद्धतीने या महिन्यात देखील तुमची वाटचाल राहणार आहे. म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता हा महिना धनु जातकांसाठी सकारात्मक म्हणता येईल. मात्र एरवी घरामध्ये शांतता असताना अचानक वातावरण बिघडण्याची शक्यता नाकारता येणार नाही.
म्हणून त्या दृष्टीने तुम्ही योग्य ती काळजी घ्या. किंबहुना घरामध्ये शांतता टिकवून ठेवण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
ज्योतिषप्रेमींसाठी सुवर्णसंधी, आश्चर्यकारक अनुभवांची प्राप्ती. शिका जे जे ज्योतिष पद्धती. ज्योती जोशी म्हणजेच जे जे पद्धती यावर प्रत्यक्ष कार्यशाळा.
शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता हा काळ धनु जातकांसाठी अत्यंत लाभदायक म्हणता येईल. विशेषतः टेक्निकल व मेकॅनिकल क्षेत्रात अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना या काळात मोठं यश प्राप्त होईल. त्यातही मेकॅनिकल क्षेत्रात जे जातक उच्च शिक्षण घेत आहेत, त्यांना ज्यांना MS करायचं आहे त्यांच्यासाठी अत्यंत शुभ काळ निर्माण झालेला आहे. तुमची संतती या काळात सातत्याने प्रगती करणार आहे. त्यातून एक विशेष समाधान तुम्हाला प्राप्त होईल. तसंच विवाह इच्छुक युवक युवतींचे विवाह देखील या काळात जुळून येण्याचे शुभयोग निर्माण झालेले आहे. म्हणून त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करायला हवेत. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना थोडा त्रासाचा म्हणता येईल. आरोग्याच्या लहान मोठ्या तक्रारी सुरू राहतील. विशेषतः मानसिक तणाव या महिन्यात तुम्हाला जाणवू शकतो. म्हणून त्या दृष्टीने तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्यायला हवी. हितशत्रू तुमच्या विरुद्ध कारवाया करणार आहे. स्पर्धकही तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील, मात्र तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करावं, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या धनु जातकांसाठी हा महिना मोठ्या संघर्षाचा, तर व्यावसायिक जातकांसाठी मात्र हा महिना यशाचा म्हणता येईल. नोकरी करणाऱ्या जातकांना सोबत काम करणाऱ्या सहकाऱ्यांकडून त्रास होणं, वरिष्ठांकडून त्रास होणं, त्यातही सहकारी जर महिला असेल तर त्यांच्याकडून विशेष त्रास होताना दिसून येत आहे. म्हणून तुम्ही या काळात कोणत्याही प्रकारचं धाडस न करता स्वतःची योग्य ती काळजी घ्यावी असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. व्यावसायिक जातकांसाठी या काळात व्यवसाय वृद्धीच्या, यशाच्या अनेक संधी निर्माण होतील, म्हणून त्या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. परदेशातील धनु जातकांच्या दृष्टीने विचार केला असता त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत शुभ म्हणता येईल. प्रगतीच्या, पदोन्नतीच्या, नवीन प्रोजेक्ट प्राप्त करण्याच्या संधी या काळात त्यांना प्राप्त होतील, म्हणून त्यांनी या काळाचा पूर्ण लाभ घ्यायला हवा.
भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना अनेक शुभ संकेतांनी भरलेला आहे असं आपण म्हणू शकतो. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास राशी स्वामी गुरु महाराज पंचमात, पंचमेश भाग्यात आणि भाग्येश देखील महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात भाग्यस्थानात अशी ग्रहस्थिती निर्माण झालेली आहे. या ग्रहस्थितीला आपण अत्यंत मोठे शुभ संकेत म्हणू शकतो. तसंच साडेसाती संपल्यामुळे शनिदेव तुमच्या तृतीय स्थानात गेलेले आहेत. हा देखील एक मोठा शुभ संकेत आहे. थोडक्यात अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी भरलेला आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा.
Astroguru Dr Jyoti Joshi यांना ठाणे, मुंबई येथे प्रत्यक्ष भेटण्याची संधी. दिनांक 30 व 31 जुलै 2023 रोजी आपण याचा लाभ घेऊ शकता.
कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे कर्म अधिपती भाग्यस्थानात विराजमान आहेत, ज्यामुळे केंद्र त्रिकोण योग निर्माण झालेला आहे. केंद्राचा स्वामी जेव्हा त्रिकोणात किंवा त्रिकोणाचा स्वामी जेव्हा केंद्रात असतो तेव्हा त्याला आपण लक्ष्मीनारायण योग म्हणत असतो, जो वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार अत्यंत शुभ योग मानला जातो, जो या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेला आहे. त्यामुळे या काळात तुमचे कर्म अत्यंत उत्तम असतील, त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ देखील प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता धनु राशीचे लाभेश भाग्यस्थानात विराजमान आहेत, ज्यामुळे भाग्याने लाभाची प्राप्ती होईल असं आपण म्हणू शकतो. तुमच्यासाठी या महिन्यात लाभाच्या अनेक संधी निर्माण होणार आहेत. त्या संधीचा योग्य वेळी योग्य पद्धतीने लाभ घ्यावा आणि स्वतःची प्रगती साध्य करून घ्यावी असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेश गमनाच्या दृष्टीने विचार केला असता या काळात धनु जातक बऱ्यापैकी मोठा प्रवास करणार आहेत. जे जातक शिक्षणासाठी परदेशात जाण्याचा विचार करीत आहेत त्यांच्यासाठी तसे शुभयोग निर्माण होतील. नोकरीसाठी देखील जे जातक परदेशात जाण्याचा विचार करीत आहे त्यांची देखील इच्छापूर्ती होईल. थोडक्यात अनेक पद्धतीने तुम्ही या काळात प्रवास करणार आहात. प्रवासातून भविष्यात प्रगतीचे योग तुमच्यासाठी निर्माण होतील, म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यावा. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात धनु जातकांसाठी 9, 9, 19 आणि 28 हे दिवस शुभ आहेत, म्हणून जास्तीत जास्त महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये तुम्ही पूर्ण करा.
तर 6, 16 आणि 26 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून तुमचं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार ऑगस्ट महिन्यातील उपायांचा विचार केला असता या महिन्यात नागपंचमी हा अत्यंत महत्त्वाचा सण आहे. भगवान महादेवांच्या गळ्यात नागराज आहे, डोक्यावर चंद्र आहे. चंद्राला दुधाचं प्रतीक म्हणून देखील मानलं जातं. चंद्राकडे ज्योतिषशास्त्रात मनाचं कारकत्व देखील आहे. पृथ्वी प्रलयाकडे जात असताना तिचं संतुलन करण्याचं सामर्थ्य नागांकडे आहे. म्हणून या काळात भगवान महादेवांचे मंत्र जर आपण म्हटले तर त्याचा स्वतःसह सामूहिक देखील शुभ प्रभाव प्राप्त होऊ शकतो. त्यानुसार प्रत्येक राशीचा एक विशेष मंत्र मी तुम्हाला देत आहे. त्याचं दररोज किमान 11 वेळा तुम्ही पठण करायला हवं. त्यामध्ये धनु जातकांच्या दृष्टीने विचार केला असता ओम पृथ्वीधराय नमः हा मंत्र तुम्हाला सूचित करण्यात येत आहे. त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी ऑगस्ट 2023 कसा राहील हे समजावून सांगण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केले आहे. लाईक, सबस्क्राईब अवश्य करा. कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष लिहायला विसरू नका. तसंच तुम्हाला आमच्याशी संपर्क करायचा असेल तर व्हॉट्सअप मेसेज करा. कृपया कोणीही फोन करू नका, तुमचा कॉल आम्ही स्वीकारू शकत नाही. तुम्ही मेसेज केल्यानंतर त्यावर रिप्लाय अवश्य दिला जाईल. तसंच एक महत्त्वाची सूचना तुम्हाला द्यायची आहे, ती म्हणजे 30 व 31 जुलै रोजी मी ठाणे येथे आहे. ज्यांना प्रत्यक्ष भेटून मार्गदर्शन घ्यायचं असेल त्यांनी आधी फी भरून नाव नोंदणी करावी. त्यानंतर तुम्हाला भेटण्याची वेळ व स्थान कळवण्यात येईल. त्याचे डिटेल खालील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.